नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. आज आपण व्हिडिओच्या सेकंड पार्टमध्ये दुसरी पंचवार्षिक योजनाबद्दल डिटेल माहिती समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या योजनांमधील प्रश्न येणाऱ्या सर्वच परीक्षांसाठी स्टॅटिक GKमध्ये येऊन गेलेले आहेत किंवा आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कोणकोणत्या राजकीय घडामोडी झाल्यात, कोणकोणती स्टील, वीज, रेल्वे यासारखे मोठे उद्योग, तेल शुद्धीकरण कारखाने या योजनेदरम्यान हाती घेण्यात आले आपल्या देशाचा विकास करण्यासाठी, यावरील प्रश्नसुद्धा तुम्ही परीक्षेला बघितले असतीलच. तर जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आजच्या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेला. दुसरी पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? ही योजना 1 एप्रिल 1956 ते 31 मार्च 1961 या काळात सुरू झाली आणि परीक्षेला विचारलं तर ओळखता आले पाहिजे. या योजनेला नेहरू महालनोबिस योजना तसेच भौतिकवादी योजना या नावाने सुद्धा ओळखले जाते. या योजनेचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते, तर उपाध्यक्ष टी. टी. कृष्णमाचारी होते. मित्रांनो, आपण पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या पार्ट 1 मध्ये बघितले की पहिल्या योजनेमध्ये हेरॉड डोमर प्रतिमानाचा म्हणजेच मॉडेलचा वापर करण्यात आला होता. तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा आराखडा जो आहे महालनोबिस योजना म्हणून ओळखली जाते. प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि अर्थतज्ञ प्रशांत चंद्र महालनोबिस यांनी तयार केलेला आहे हा, ज्याबद्दलची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. महालनोबिस यांना भारतीय सांख्यिकीचे जनक म्हणून ओळखले जाते आणि यांच्या जयंतीनिमित्त 2007 पासून 29 जून हा दिवस भारतात राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, जसे जसे आपण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे टॉपिक या व्हिडिओमध्ये समजून घेऊ, त्याप्रमाणे आपल्याला पहिल्या पंचवार्षिक योजनेतील आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेतील फरक हा लक्षात येईलच. आपण नोट सुद्धा काढू शकता. या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये मित्रांनो प्रस्तावित खर्च 4800 कोटी रुपये होता, पण प्रत्यक्षात खर्च मात्र 4672 कोटी रुपये झाला आणि एकूण खर्चापैकी सर्वाधिक म्हणजे 28% खर्च हा वाहतूक मार्गावर करण्यात आला. त्या खालोखाल 25% खर्च हा उद्योगधंद्यावर करण्याचे ठरवण्यात आले होते. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की भारतातील सर्वात मोठी जीवन विमा कंपनी म्हणून ओळखली जाणारी LIC, जिची स्थापना राष्ट्रीयकरण करण्याद्वारे म्हणजे नॅशनलायझेशनमुळे झाली आहे. केव्हा झाली स्थापना? 1 सप्टेंबर 1956 रोजी, जेव्हा भारताच्या संसदेने भारतीय जीवन विमा कायदा मंजूर केला आणि त्यावेळी देशातील 245 खाजगी विमा कंपन्या आणि भविष्य निर्वाह संस्थांना एकाच संस्थेत विलीन केले. एकंदरीत या कायद्याने भारतीय विमा क्षेत्राचे राष्ट्रीयकरण केले आणि LICची स्थापना झाली, जेणेकरून मित्रांनो मोठ्या गुंतवणुकीमुळे आपल्या देशात मोठ्या प्रमाणात उत्पन्न आणि रोजगार निर्माण व्हावा. यामागचा उद्देश पण तुमच्या लक्षात आलाच असेल. LIC ही व्यक्तींमध्ये बचतीची सवय निर्माण करण्यास प्रोत्साहन देते आणि हा जमा झालेला निधी, पैसा अर्थव्यवस्थेच्या विविध क्षेत्रांमध्ये गुंतवते.
ज्यामध्ये येईल जसे की रस्ते, पूल, वीज प्रकल्प अशा प्रकारच्या मोठ्या पायाभूत सुविधांमध्ये आणि उद्योग किंवा शेती असं काही म्हणता येईल आपल्याला. तर इथल्या प्रकल्पांमध्ये LIC एक प्रमुख गुंतवणूकदार आहे आणि ही गुंतवणूक काय करेल, पुढे जाऊन आर्थिक वाढ आणि विकास आणि नोकऱ्या निर्माण करण्यास प्रोत्साहन देईल आणि राहणीमान सुधारण्यास मदत करेल. हे तर झालं LIC बद्दल दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये. आणि याच वर्षी म्हणजे 1956 मध्येच भारत सरकारने BSEला अधिकृतपणे मान्यता दिली, ज्याची सुरुवात म्हणजे स्थापना खरं तर 1875 मध्ये झाली होती आणि कायदेशीर मान्यता 1956 साली मिळाली, ज्यामुळे BSE हे भारतात सर्वप्रथम मान्यता मिळालेले स्टॉक एक्सचेंज बनले आहे. याची भूमिका काय असेल दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत? तर औद्योगिकरणाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काय आवश्यक असेल? भांडवल. खाजगी कॉर्पोरेट क्षेत्रातील भांडवल उभारण्यासाठी BSE हे एक महत्त्वाचे व्यासपीठ म्हणून उपलब्ध करून दिले. या योजनेचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी असे आपल्याला इथे बोलता येईल. आणि आपल्या महाराष्ट्राची स्थापना या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यानच झाली 1960मध्ये. हे सर्व छोटे छोटे पॉईंट दिसायला सोपे असले तरी परीक्षेला विचारल्यावर गोंधळ होऊ शकतो. जसं की सपोज असं विचारलं, महाराष्ट्राची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान झाली, तिसऱ्या की दुसऱ्या की सहाव्या पंचवार्षिक योजनेदरम्यान? तेव्हा बरोबर उत्तर असेल दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत. ओके. त्यानंतर ग्रामीण विकासासाठी काय केले ते बघूया आपण इथे. राज्यस्तरावर खादी व ग्रामोद्योग कार्यक्रम चालू केले होते 1957मध्ये. आणि तुम्ही जर पार्ट 1 बघितला असेल मित्रांनो, तर पहिला पंचवार्षिक योजनेचा, तर तिथे आपण 1953मध्ये अखिल भारतीय खादी व ग्रामोद्योग बघितले होते. आणि इथे आपण राज्यस्तरावर बघतो आहे दुसऱ्या योजनेत ग्रामीण उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि तिथल्या खादी व ग्राम उद्योगांना आर्थिक सहाय्य, बाजारपेठेच्या संधी प्रदान करण्यासाठी ही KVICG April 1957 मध्ये भारत सरकारने स्थापन केली. लक्षात ठेवा, कोणत्या कायद्याअंतर्गत? 1956च्या खादी व ग्रामोद्योग आयोग कायदा. आणि ही KVIC कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? MSME मंत्रालयाअंतर्गत येते, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो 1960 मध्ये काय केले? सघन कृषी जिल्हा कार्यक्रमाची स्थापना करण्यात आली या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान, ज्याला म्हणतात intensive agriculture district programme IADP. माहितीवरून असे सापडून येते की फोर्ड फाउंडेशनच्या मदतीने सुरू करण्यात आलेला हा एक महत्त्वाचा कृषी विकास कार्यक्रम होता. याचा मुख्य उद्देश काय होता? पॅकेज प्रोग्राम म्हणून ओळखला जाणारा दृष्टिकोनाद्वारे कृषी उत्पादन वाढवणे हा होता. कारण यात शेतकऱ्यांना एकाच वेळी सुधारित बियाणे, खतं, सिंचने, वनस्पती संरक्षण, अवजारे, पतपुरवठा यांसारख्या सर्व आवश्यक गोष्टी एकाच वेळी उपलब्ध करून देऊन शेतीमध्ये शाश्वत वाढ साधण्यावर भर दिला गेला. सुरुवातीला हा कार्यक्रम 7 राज्यांमध्ये काही निवडक जिल्ह्यांमध्ये राबवण्यात आला, लक्षात ठेवा इथे. तर अशा प्रकारे निवडलेल्या 7 राज्यांपैकी प्रत्येकी एका जिल्ह्याला लक्ष्यग्राह्य करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. म्हणजे राज्यांची संख्या 7 आणि जिल्ह्यांची संख्या 7 असे लक्षात ठेवा.
कारण यावर प्रश्न विचारून झालेला आहे परीक्षेला, तो कसा ते बघूया आपण, की 1960 ते 1961 मध्ये सघन कृषी जिल्हा कार्यक्रमात किती जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला होता? तेव्हा उत्तर येईल 7 जिल्हे. किंवा असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो परीक्षेला, सघन क्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत राज्यामधून सुरुवातीला निवडलेल्या जिल्ह्यांची संख्या किती? तर तेव्हा उत्तर येईल 7 राज्यांमधील 7 जिल्हे. आणि या IADPचे वर्ष पण लक्षात ठेवा, कोणत्या साली सुरू करण्यात आला, 1960मध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही जर पार्ट 1 बघितला असेल तर तिथे आपण सिंद्री इथला खत कारखान्याबद्दल माहिती घेतली होती ग्रामीण विकासांतर्गत. तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत सुद्धा एक खत कारखाना बघायला मिळेल, नांगल खत कारखाना, जो 1961 मध्ये पंजाबमधील नांगल इथे सुरू झाला. आणि याच नांगल ठिकाणी पंजाब इथे आपण पहिल्या पंचवार्षिक योजनेत भाक्रा नांगल नावाचा बहुउद्देशीय धरण प्रकल्प बघितलेला आहे. व्हिडिओचा पार्ट 1 तुम्ही नक्की जाऊन बघा. आता उद्योग आणि ऊर्जा क्षेत्रात काय केलं इथे तिथे एक नजर टाकूया. बघा, पहिला औद्योगिक धोरण आलं 1948 मध्ये आणि त्यासंबंधीचा कायदा आला 1951 मध्ये. भारताचे दुसरे औद्योगिक धोरण 30 एप्रिल 1956 रोजी स्वीकारले गेले. या धोरणाचे मुख्य उद्दिष्ट काय होते मित्रांनो, तर समाजवादी समाजाची निर्मिती करणे, समाजवादी समाज रचना साध्य करणे. ही समाजवादी समाज पद्धती काय आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघूया. हे पण बघणे गरजेचेच आहेत, कारण यावरती सुद्धा प्रश्न विचारून झालेला आहे परीक्षेला. पण हे औद्योगिक धोरण ठराव म्हणजे काय असेल शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर असे समजा की ही एक सरकारी योजना आहे जी देशात उद्योग कसे वाढले पाहिजेत हे स्पष्ट करते. ते एक प्रकारे व्यवसायात सरकार आणि खाजगी क्षेत्रासाठी भूमिका दर्शवते. जसं की 1948 मध्ये पहिला औद्योगिक धोरणाचा ठराव आला, त्यानंतर 1956, 1977 आणि 1991 मध्ये इतर अनेक धोरणात्मक ठराव आले. त्या प्रत्येकाचे त्या काळाच्या गरजांनुसार नवीन ध्येय आणि कल्पना होत्या. थोडी अजून जर माहिती आपण इथे घेतली तर 1956च्या धोरणाने उद्योगांचे 3 गटांमध्ये विभाजन केले. यावरती प्रश्न विचारून झालेला आहे परीक्षेला. 1956च्या औद्योगिक धोरण ठरावानुसार भारतातील उद्योगांचे किती श्रेणींमध्ये वर्गीकरण करण्यात आले होते? 3 श्रेणींमध्ये, अ, ब आणि क. या वर्गीकरणामुळे सार्वजनिक क्षेत्र आणि खाजगी क्षेत्र यांच्यातील सीमा निश्चित करण्यास मदत झाली. ती कशी, तर अ श्रेणीमध्ये उद्योगांचा पहिला वर्ग होता, ज्यात 17 उद्योगांचा समावेश होता असे माहितीवरून सापडून येते आणि हे राज्याच्या विशेष जबाबदारीखाली होते. म्हणजे या गटातील उद्योगांचा ताबा पूर्णपणे सरकारच्या हातात होता. आणि ब श्रेणीमध्ये यात 12 उद्योग होते अशी माहिती सापडून येते आणि हे खाजगी क्षेत्रासाठी खुले होते, परंतु राज्य देखील यामध्ये सहभागी होऊ शकत होते. म्हणजे या गटातील उद्योगांमध्ये सरकारी आणि खाजगीच्या सहकार्याने कार्य सुरू होते आणि या दोन्ही श्रेणींमध्ये समाविष्ट नसलेले इतर सर्व उद्योग तिसऱ्या श्रेणीत समाविष्ट होते, जे खाजगी क्षेत्रासाठी खुले होते. म्हणजे या गटातील उद्योगांची मालकी पूर्णपणे खाजगी क्षेत्राकडे होती. पुढे जाऊयात. तर या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान मित्रांनो 1 मार्च 1958 रोजी अणुऊर्जा विभागामध्ये अणुऊर्जा आयोगाची पुनर्रचना म्हणजे स्थापना करण्यात आलेली होती.
समोरील स्क्रीनवर तुम्ही उरलेली माहिती डिटेलमध्ये बघू शकता. आणि यासोबतच हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की डॉक्टर होमी भाभा हे 10 ऑगस्ट 1948 रोजी अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष झाले होते, ज्यांची नेमणूक तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केली होती. या 10 ऑगस्ट 1948 रोजीच अणुऊर्जा आयोगाची अगदी सुरुवातीला स्थापना झालेली होती. आता आपण बघूया जे फार महत्त्वाचे आहेत या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये, जे आहेत पोलाद प्रकल्प. पहिला बघूया भिलाई स्टील प्लांट. या प्रकल्पाची सुरुवात 1955 मध्ये झाली आणि हा प्रकल्प भिलाई स्टील प्लांट कोणत्या देशाच्या मदतीने बांधण्यात आलेला होता? सोव्हिएत युनियन म्हणजेच आत्ताचे रशियाच्या मदतीने हा प्रकल्प बांधण्यात आलेला होता. कोणत्या राज्यात आहे? छत्तीसगडमध्ये. छत्तीसगडमधील भिलाई इथे हा प्लांट आहे, दुर्ग नावाच्या जिल्ह्यात. आणि या प्लांटचे उत्पादन मित्रांनो 4 फेब्रुवारी 1959 रोजी सुरू झाले, ज्याचे उद्घाटन भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केले. आणि या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेतील दुसरा प्रकल्प आहे मित्रांनो राऊरकेला स्टील प्लांट. असं जर विचारलंच परीक्षेला, स्वातंत्र्यानंतर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत पश्चिम जर्मनीच्या सहकार्याने कोणता पोलाद प्रकल्प उभारला गेला, तर त्याचे उत्तर असेल राऊरकेला स्टील प्लांट, जो ओडिसा राज्यातील राऊरकेला इथे सुंदरगड जिल्ह्यात आहे. आणि याच पंचवार्षिक योजनेतील मित्रांनो तिसरा प्रकल्प आहे दुर्गापूर स्टील प्लांट, जो पश्चिम बंगालमधील दुर्गापूर शहरात आहे, जो दामोदर नदीच्या काठावर वसलेला आहे. हा प्रकल्प Steel Authority of India Limited म्हणजे सेलचा एक भाग आहे. आणि कोणत्या देशाच्या मदतीने हा प्रकल्प स्थापन करण्यात आला होता? लक्षात ठेवा, युकेच्या मदतीने 1959मध्ये स्थापन झालेला आहे. आणि हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, दुर्गापूरला पश्चिम बंगालचे स्टील सिटी म्हणूनही ओळखले जाते. इथपर्यंतचे तीन प्रकल्प समजले असतीलच तुम्हाला. प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात याचा एक अंदाज सुद्धा येऊन गेलेला असेल तुम्हाला. तर मित्रांनो यावरतीच अजून एक कन्सेप्ट इथेच क्लिअर करूया. तुम्हाला या तीन प्रकल्पाचे भौगोलिक स्थान लक्षात आले का? नकाशातून समजून घेऊया. भौगोलिक स्थान म्हणजे यांचा पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम कसा लागत गेला आहे. सुरुवातीला बघा छत्तीसगडमधील भिलाई, या छत्तीसगडपासून पूर्वेकडे जाऊया, ओडिसामध्ये आहे राऊरकेला प्रकल्प. आणि या ओडिसा राज्याच्या पूर्वेकडे थोडं वरती गेल्यावर पश्चिम बंगालमध्ये आहे दुर्गापूर प्रकल्प. तर अशा प्रकारे आपण क्रम लक्षात ठेवू शकतो, पश्चिम ते पूर्व असा. आता एक दोन प्रश्न बघूया. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लोखंड आणि पोलाद कारखाना सुरू झाला नव्हता? पर्यायांमध्ये दिलेली चार ऑप्शन आपण बघू शकता आणि आपण इतक्यात बघितलेल्या तीन प्रकल्पाची नावे पण तुम्हाला माहिती झालेलीच असते. म्हणून या पर्यायांमध्ये दिलेले चौथे ऑप्शन आहे जिथे आपण कुठलाही असा प्रकल्प बघितला नाही जो दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत आहे. ओके, दुसरा प्रश्न बघूया. भिलाई, दुर्गापूर, राऊरकेला येथील ग्रीन स्टील प्लांट कोणत्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत स्थापन करण्यात आले?
काय येईल बरोबर उत्तर? दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान स्थापन करण्यात आले. ओके. आणि हे सर्व स्टील प्लांट लक्षात ठेवा. त्यानंतर त्यांचे ठिकाण, स्थान कुठे आहे हे माहिती असू द्या आणि कोणत्या परदेशी देशाच्या सहकार्याने हे स्थापना करण्यात आली हे प्रकल्प, हे पण लक्षात असू द्या. कोणत्या पंचवार्षिक योजनेत स्थापना झाली हे पण आपल्या नोट्समध्ये ॲड करून घ्या तुम्ही. मित्रांनो, जसे की आपण बघितले की पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये हेरॉड डोमर मॉडेल म्हणजे या प्रतिमानाचा वापर करण्यात आला होता, ज्यामध्ये भौतिक गुंतवणूक करण्याचे ठरले होते. भौतिक म्हणजे भौतिक मालमत्ता येईल, ज्यात अशा गोष्टी आहेत ज्या भौतिकदृष्ट्या पाहता येतात, स्पर्श करता येतात आणि उत्पन्न निर्माण करण्यासाठी वापरल्या जातात. उदाहरणे जर बघितली इथे तर आपण काय येतील, उपकरणे, यंत्रसामग्री येईल, पायाभूत सुविधामध्ये रस्ते, पूल, वीज प्रकल्प आणि अजून बरंच काही येईल, ज्या सामान्यपणे दीर्घकाळासाठी असतात, ठेवल्या जातात, ज्यातून लोकांना रोजगार मिळेल, बचत वाढेल आणि लोक तेच पैसे कुठेतरी गुंतवणूक करतील. पण ही गुंतवणूक नेमकी कुठे करावी याचे उत्तर महालनोबिस मॉडेल म्हणजे या प्रतिमानात सापडते. तर जास्त डीपमध्ये न जाता आपण शॉर्टमध्ये समजून घेऊया हे महालनोबिस मॉडेल म्हणजे नेमकी आहे तरी काय. या मॉडेलचा विश्वास असा होता मित्रांनो की अवजड उद्योगांचा विकास केल्याने यंत्रसामग्री आणि उपकरणांसाठी आपल्या या भारताचे परदेशी देशांवरील आयातीवरील असलेली अवलंबता कमी होईल. म्हणजेच एकंदरीत स्वावलंबावर लक्ष केंद्रित करणे. कशासाठी? तर दीर्घकाळासाठीची आर्थिक वाढ आणि राष्ट्रीय सुरक्षिततेसाठी. एकीकडे दीर्घवृद्धीकरता मोठ्या उद्योगांचा विकास तर दुसरीकडे रोजगार निर्मितीसाठी लघु उद्योगांचा विकास करण्याचा निर्णय दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये घेण्यात आला. या काळात मित्रांनो सार्वजनिक क्षेत्रातील मजबूत युनिट्स उभारण्यावर या धोरणाचा भर होता. जसे की आपण बघितलेच की स्टील, वीज आणि रेल्वेसारखे मोठे उद्योग चालवण्यासाठी या युनिट्सवर विश्वास ठेवण्यात आलेला होता. सरकारला लहान व्यवसायांचे संरक्षण करायचे होते, ज्यामध्ये हातमाग, हस्तकला आणि स्थानिक उत्पादने यांचा समावेश होता. आणि आपण यातलं बरंच काही पहिल्या पंचवार्षिक योजनेत सुद्धा बघून झालेले आहेत. सरकारने त्यांना वाढवण्यास मदत करण्यासाठी कर सवलती, सुलभ कर्ज आणि प्रशिक्षण दिली आणि मार्केटिंगमध्ये म्हणजे एकंदरीत मदत मिळाली. आणि या क्षेत्रांना जी मोठ्या गुंतवणुकीची आवश्यकता होती, जी फक्त सरकारच देऊ शकत होती. यामुळे स्थानिक रोजगारांना पाठिंबा मिळाला आणि असंच समजा की पारंपरिक कौशल्य जी आहे ती जपली गेली. समजलं असेलच, पण इतकेच बघणं महत्त्वाचे नाही. या टॉपिकवरती अजून एक वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारून झालेला आहे, तो कोणता तो बघूया एकदा. समोरील प्रश्नामध्ये रिकामी जागा भरायची आहे. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या निर्मितीच्या वेळी खालील दिलेल्या चार पर्यायांपैकी कोणी वेतन वस्तूंच्या मॉडेलवर भर दिला होता? इथे तिसऱ्या पर्यायामध्ये मित्रांनो आपल्याला PC Mahalanobis नाव दिसेल, पण आपण आत्ताच बघितले की महालनोबिस मॉडेलने स्थिर भांडवलाच्या भूमिकेवर भर दिला होता. तर अगदी या उलट CN वकील आणि PR Brahmanand यांनी वेतन वस्तूच्या मॉडेलवर भर दिला होता. पर्याय क्रमांक 1 हे बरोबर उत्तर आहे.
यावरीलच अजून काही वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये प्रश्न विचारून झालेले आहे परीक्षेला. तर हा गोंधळ दूर करण्यासाठी हे वेतन वस्तूंचे मॉडेल म्हणजे नक्की काय हे अगदी थोडक्यात समजून घेऊया इथे. वेतन वस्तूंचे मॉडेल म्हणजे वेज गुड्स मॉडेल, जे महालनोबिस मॉडेलला टीका म्हणून सादर केले गेले. या वेज गुड्स मॉडेलमध्ये असा पर्यायी दृष्टिकोन मांडला गेला की जर पैशाचा प्रवाह कंपन्यांकडून कुटुंबाकडे उत्पन्नाच्या रूपात वाहतो तर देशातील गरिबी आणि बेरोजगारी दूर करण्यासाठी जसं की अन्न आणि कपडे इत्यादी सारख्या वस्तू, म्हणजे हे काय म्हणता येईल आपल्याला इथे, जसं की मजुरीच्या वस्तूसारख्या आवश्यक वस्तूंचा पुरवठा वाढवण्यावर लक्ष केंद्रित करण्याचा युक्तिवाद इथे या मॉडेलमध्ये केला गेला. पुरवठा वाढवल्याने या वस्तूवरील किमती कमी होतील आणि एकंदरीत काय होईल, खरेदी शक्ती वाढेल आणि हाच पैशाचा प्रवाह कुटुंबाकडून कंपन्याकडे खर्चाच्या रूपात वाहतो आणि कंपन्यांमध्ये रोजगार निर्माण होईल. म्हणजे हा सर्क्युलर फ्लो आपल्याला सतत फिरताना दिसेल, ज्यात वेज म्हणजे उत्पन्न आणि गुड्स म्हणजे उत्पादन एकमेकांसोबत कसे जोडलेले आहे हे दिसून येईल आपल्याला. ओके, समोरील स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक मॉडेल समजून सांगण्याचा प्रयत्न मी इथे केलेला आहे. आणि या मॉडेलचा असा दृष्टिकोन होता की जड औद्योगिकरणाऐवजी शेती आणि मजुरी आधारित वस्तूंच्या उत्पादनावर भर देत होता. पण दुसऱ्या पंचवार्षिक योजनेसाठी भारत सरकारने वेतन वस्तूंचे मॉडेल स्वीकारले नाही आणि महालनोबिस मॉडेलसह पुढे जाण्याचा निर्णय घेतला. परीक्षेच्या दृष्टीने हा पण एक महत्त्वाचा पॉईंट होता, जो एक आपण इथे कव्हर करून घेतला. समजला असेलच तुम्हाला. आता या योजनेतील समाजवादी समाज पद्धती बघूया. म्हणजे मुख्य ध्येय असा समाज करणे निर्माण होते की जिथे प्रगती खाजगी नफ्याऐवजी सामाजिक लाभाने निश्चित केली जाईल, ज्यामुळे उत्पन्न आणि संपत्तीमध्ये अधिक समानता येईल. ही समाजवादी समाज पद्धतीची स्थापना करण्याचे आवाहन करणारी दुसरी पंचवार्षिक योजना सामान्यतः महालनोबिस योजना म्हणून ओळखली जात असे, जिथे नफ्यापेक्षा वापराला महत्त्व दिले. म्हणजे वस्तू आणि सेवांचे उत्पादन नफा कमवण्यासाठी नव्हे तर समाजातील लोकांच्या थेट वापरासाठी केले जाते, जिथे समाजाचे कल्याण हे समाजातील संसाधने आणि संपत्तीचे समान वितरण करून होते आणि सर्व सदस्यांसाठी सामाजिक कल्याणाची खात्री करणे हे सर्वात महत्त्वाचे मानले जाते, जिथे समाजातील प्रत्येक व्यक्तीला संसाधनाचे वाटप हे नफा किंवा स्पर्धा यावर फारसा जोर न देता समाजातील सर्व सदस्यांमध्ये संपत्ती आणि संसाधनाचे समान वितरण करणे हे ध्येय आहे. समजलं असेलच तर यावरीलच प्रश्न परीक्षेला कोणती येऊन गेलेली आहे ती एकदा बघूया. खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेत समाजवादी समाज पद्धती स्थापन करण्याच्या गरजेवर भर देण्यात आला? पर्याय क्रमांक 1 हे बरोबर उत्तर आहे, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान. नेक्स्ट प्रश्न, समाजवादी समाज पद्धतीची स्थापना करण्याचे आवाहन करणारी दुसरी पंचवार्षिक योजना सामान्यतः अशी ओळखली जात असे. चार पर्यायांमध्ये बरोबर उत्तर महालनोबिस योजना. यावरचे थोडेफार पॉईंट्स आहेत ते बघूयात, जिथे सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारून झालेले आहेत. तुम्ही आपल्या नोट्समध्ये ॲड करून घेऊ शकता. या योजनेमध्ये मित्रांनो 4.21% हा विकास दर गाठला गेला, जो 4.5%च्या टार्गेटपेक्षा थोडा कमी होता. म्हणजे 4.5% हे महत्त्वाकांक्षी वाढीचे लक्ष्य ठेवले, परंतु शेवटी 4.21% ही वाढ साध्य झाली. आणि जसे की आपण थोड्या वेळापूर्वीच बघितले की पोलाद उद्योगाची विशेष वाढ झाली. तर आता आपण बघूया दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणत्या प्रश्नांना सामोरे जावे लागले. 1956च्या वेळी सुएझ कालव्याच्या संकटाला सुरुवात झाली. या संकटामुळे भारतीय व्यापारात व्यत्यय कसा आला, कशामुळे सुएझमधील संकट निर्माण झाले ते बघूया आधी. तर मित्रांनो, सुएझ कालवा हा इजिप्तमधील कृत्रिम समुद्रसपाटीचा जलमार्ग आहे, म्हणजे मानवनिर्मित जलमार्ग आहे. 26 जुलै 1956 रोजी इजिप्तचे अध्यक्ष यांनी सुएझ कालवा कंपनीचे राष्ट्रीयकरण करण्याची घोषणा केली, ज्यामुळे सुएझ कालव्याचा ताबा त्याच्या ब्रिटिश आणि फ्रेंच मालकांकडून घेतला गेला आणि 1956च्या सुएझ संकटाला सुरुवात झाली. तर मित्रांनो, इथे आपण अगदी थोडक्यातच बघणार आहोत याबद्दल की सुएझ कालव्याचा आपला भारताला फायदा कसा झाला होता. या कालव्यामुळे भारत आणि युरोपमधील मार्ग सुमारे 7000 किलोमीटरने कमी झाला असे माहितीवरून सापडून येते, ज्यामुळे प्रवासाचा वेळ आणि खर्च कमी झाला. व्यापारातील वाढीमुळे भारतीय अर्थव्यवस्थेला हातभार मिळाला. पण या संकटामुळे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या मुख्य प्रकल्पांसाठी आवश्यक असलेल्या औद्योगिक यंत्रसामग्रीसह आवश्यक वस्तू आणि कच्च्या मालाची वाहतूक धोक्यात आली. तर मित्रांनो, पंचवार्षिक योजना पार्ट 2 मध्ये आज आपण इथेच थांबूयात. परीक्षेला जाण्याआधी चॅनलवरील अपलोड झालेली सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.